नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आज जो आपण व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे अ, की सध्या परिस्थितीमध्ये जे अ, म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये पाण्यानं अ, अतिशय जास्त धुमाकूळ घातली, त्यामुळं हळद प्लॉटवर त्याचे खूप विपरीत परिणाम झाले. म्हणजे अ, हळद प्लॉटमधले आपले भरपूर न्यूट्रिशन वाहून गेल्यामुळं हळद प्लॉट पिवळे पडणे, फुटवे न निघणे किंवा फुटव्याची वाढ क- कमी होणे, अ, हे जे प्रॉब्लेम आहेत अ, त्या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करणार होतो. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहिलेला आहे, अ, पाहत आहोत, त्या प्लॉटचा सध्या आपण मालकाचा पहिले परिचय घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा सर,
नमस्कार सर. काशीनाथ गंगाधर शिंदे, धानोरा रुई, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तालुका आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव ब्याऐंशी सतरा अकरा.
अ, या प्लॉटला आता किती दिवस झाले आहेत?
चार महिने झाले सर या प्लॉट.
चार महिने पूर्ण झाले. आणि याला पूर्ण जे ट्रीटमेंट आता पण आपल्याला क- कुणाची मिळालेली आहे?
सुखकर्ता कृषी सेवा केंद्र कोळगाव
सुखकर्ताची पूर्ण ट्रीटमेंट तुम्हाला लाभलेली आहे.
मिळाली.
अ, शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याची अशी डिमांड होती की बा अ, तुमच्या प्लॉटच्या व्यतिरिक्त आम्हाला एखाद्या बाहेरचे शेतकरी जे पण तुमच्या अंडर काम करतायत किंवा त्यांची जे तुम्ही ट्रीटमेंट करता अशा एखाद्या प्लॉटवर आम्हाला व्हिडिओ करण्याचा अ, योग आणून द्यावा किंवा ते प्लॉट तसा दाखवून द्यावा. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्याचा आपण परिचय घेतला, हा रोडलाच प्लॉटच आहे, कोणाला पाहायची इच्छा असेल तर बघू शकता. तर चार महिन्याची सध्याची आपण खालची परिस्थिती बघूया कशी आहे शेतकरी बंधूंनो. हे बघा आता हा शेतकरी बंधूंनो हा मूळ कंदा आहे आणि हे आलेले याच्यावरचे अं, फुटवे आहेत शेतकरी बंधूंनो. हे बघा, हे बघा, म्हणजे अतिशय सुदृढ पद्धतीने प्लॉट वाढत आहे. एकदम काळी कसदार अशी अं, नदीच्या काठची ही अं, शेतकरी बंधूंनो जमीन आहे. हे बघा, हे फुटव्याची वाढ वगैरे अं, कशी आहे बघा. हे बघा, हे बघा फुटवे आणि स्टंप याच्यामध्ये जे तुम्हाला सांगतो बहुतांश भरभरून असे ठसठशीत नंबर एक असे अं, फुटवे वगैरे अं, आलेले आहेत. तर याच्या मागलं कारण म्हणजे शेतकऱ्यांनी पहिलेपासून याच्यावर घेतलेली मेहनत आणि अं, वेळोवेळी केलेली अं, उपाययोजना. म्हणजे अतिशय बिकट परिस्थिती असून सुद्धा पावसाळी वातावरण असो किंवा उघाडीचं वातावरण असो, त्या परिस्थितीत ज्या अं, व- ग- निवेष्टीची गरज आहे अं, शेतकऱ्यांनी केलं, त्याच्यात फलस्वरूप तुम्ही पूर्ण जरी प्लॉट बघला, एवढ्या पावसामध्ये असा हिरवागार अं, रसरशीत ठसठशीत असा प्लॉट हा अं, उभा आहे. एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा या प्लॉटची कंडिशन आपल्याला चांगली पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपला जो मुख्य विषय आहे की आता अं, बऱ्याच शेतकऱ्याचा जो प्रॉब्लेम चालू आहे म्हणजे हळद पिवळी पडलेली आहे. अं, खूप शेतकऱ्याचे अं, पाण्याचे म्हणजे बऱ्याच त्यांनी उपाययोजना केल्या पण पावसामुळे ते न्यूट्रिशन सर्व वाहून गेले किंवा अं, अति पावसामुळे ते न्यूट्रिशन पिकाला खायला जमत नसल्यामुळं अं, पिकाला कुठेतरी अन्नद्रव्याचा अं, जे पाहिजे अं, साठा तो उपलब्ध होत नसल्यामुळं अं, हळदीच्या पिकाच्या वाढीवर खूप मोठा परिणाम झाला, फुटव्याच्या वाढीवर परिणाम झाला. तर आता याच्यात योग्य वेळी उपाययोजना करणं, जेव्हा जेव्हा शेतकरी बंधूंनो पीक अं, प्रतिकूल अं, परिस्थितीमध्ये जाते किंवा त्याला अपोजिट असं वातावरण तयार होते, त्यावेळेस त्या पिकाची काळजी घेऊन ताबडतोब त्या पिकाला प्रोटेक्शन देणं हे आपलं काम आहे. आणि असं जर नाही केलं तर आपल्या त्याचा उत्पन्नावर खूप मोठा परिणाम होतोय. ही जी आपण उपाययोजना सांगत आहे शेतकरी बंधूंनो, ही आपली आपत्कालीन अं, व्यवस्थापनामध्ये आपण याची अं, नोंद घेत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला याच्यावर जे उपाययोजना करायचे त्यामध्ये आपण नंबर एक जे प्रोडक्ट याच्यामध्ये सांगत आहोत ते अमोनियम पॉलिफॉस्फेट. शेतकरी बंधूंनो, हे वेदांत कंपनीचं दहा चौतीस नावाचं वॉटर सोल्युबल खत आहे. हे लिक्विडमध्ये शेतकरी बंधूंनो खत येते.
हेच खत आपण वापरण्यामागं जर थोडं चर्चा जर करायची असेल तर शेतकरी बंधूंनो, हे अमोनियम पॉलिफॉस्फेट आहे. आता शेतकरी बंधूंनो, सर्व पिकामध्ये जर विचार करायला गेला तर अमोनियम, मॅग्नेशियम आणि सल्फर या तीन घटकाची खूप मोठी कमतरता आहे. आता जर तुम्ही अमोनियम, मॅग्नेशियम, सल्फर कंट्रोल जमिनीमध्ये जर नाही केले तर शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकावरचा जो पिवळेपणा आहे तो जाणार नाही, पीक वाढायच्या म्हणजे पिकाची जे वाढ आहे ते तिथल्या तिथं थांबून जाईल. तर याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो दहा टक्के अमोनिया दिलेला आहे आणि चौतीस टक्केमध्ये पॉलिफॉस्फेट दिलेले आहे. आता पॉलिफॉस्फेटच का वापरलं पाहिजे शेतकरी बंधूंनो? जमिनीमध्ये अतिशय प्रमाणामध्ये ओलावा झालेला आहे. तर पॉलिफॉस्फेट एक अशी टेक्नॉलॉजी, पॉली या शब्दाचा अर्थ शब्द मराठी जर घेतला तर अनेक होतो, म्हणजे अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे फॉस्फेट एकत्र करून त्याची चेन तयार करून याच्यामध्ये ते वापरले. पॉलिफॉस्फेट एक टेक्नॉलॉजी अशी शेतकरी बंधूंनो की आपल्या पिकाला जेव्हा फॉस्फरसची गरज असेल, जेवढ्या प्रमाणामध्ये फॉस्फरसची गरज आहे तेवढंच त्या पिकाला ते मिळत असते. तो फॉस्फरस जमिनीत राहून म्हणजे फिक्स होत नाही. आपले इतर जर फॉस्फरस आपण दिले, पिकांना नाही जर खाल्ला तर तो फॉस्फरस जमिनीत फिक्स होतो आणि इतर अन्नद्रव्याला तो वनासाठी किंवा पिकाला खाण्यासाठी अडचणी तयार करतो. पण हे पॉलिफॉस्फेट टेक्नॉलॉजीवरचा जो फॉस्फरस आहे तो जसं पिकाला उपलब्ध लागेल तसाच तो पिकाला उपलब्ध होतो. याचं वाहून जाण्याचं सुद्धा प्रमाण अतिशय नगण्य आहे आणि शोषण जे आहे तर जवळपास सत्तर टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत याचं शोषण पिकं करू शकतात, म्हणजे अतिशय शुद्ध प्रमाणामध्ये. आता शेतकरी बंधूंनो, पिकाला फॉस्फरस तुम्हाला लवकरात लवकर कसा उपलब्ध होईल या अनुषंगानंच तुम्हाला फॉस्फरस द्यावं लागेल आणि त्यासाठी वेदांत कंपनीचं अतिशय उत्कृष्ट दर्जाचं पॉलिफॉस्फेट, अमोनियम पॉलिफॉस्फेट जे आहे ते त्याचं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. तुमचा प्लॉट चांगला हेल्थी असेल तर तुम्ही फक्त एकरी अडीच लिटर द्या. पण एखाद्या शेतकऱ्याचं अति नुकसान झालं म्हणजे त्याच्यातून पाणी वाहून गेले किंवा अति पाण्याचाच प्लॉट आहे किंवा पिकाची परिस्थिती एकदम डाऊन झाली, त्यांनी त्याचे शेतकरी बंधूंनो प्रमाण चार ते पाच लिटर एका एकरसाठी वापरायचं आहे. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, ही जी परिस्थिती आहे ते आपत्कालीन आहे आणि यावेळेला तुम्हाला ही उपाययोजना करणं गरजेचं आहे. ह्या जर उपाययोजना तुम्ही नाही जर केल्या, एक लक्षात घ्या, तुमचा प्लॉट चांगला जरी असला आणि खराब जरी असला तरी ही उपाययोजना करणं तुमच्यासाठी खूप फायद्याचे आहे, कारण प्रत्येक प्लॉट कमी जास्त प्रॉब्लेममध्ये आहे. तर याच्यासोबत एक स्टेटस नावाचं शेतकरी बंधूंनो एक प्रोडक्ट आहे, याचं प्रमाण एकरी दोन किलो वापरा. कारण आता सध्या झाडामध्ये जे प्रॉब्लेम चालू आहे, झाडामध्ये सर्वात मोठी जर काही गोष्ट असेल तर झाडामध्ये क्लोरोफिल निर्मिती थांबलेली आहे, झाडामध्ये जे संजीवकाची निर्मिती आहे किंवा अन्नद्रव्याचं जे वहन आहे हे थांबलेलं आहे. या स्टेटसमुळे तुम्हाला शेतकरी बंधूंनो अतिशय कमी खर्चामध्ये अन्नद्रव्याचं वहन, झाडामधला हिरवेपणा, झाडातला एन्झाईम्स कर्बोदकेच्या निर्मितीसाठी अतिशय उपयुक्त घटक आहे. आणि याचं जे प्रमाण आहे शेतकरी बंधूंनो एकरी दोन किलो घ्यायचं आहे आणि हे सुद्धा वेदांत फर्टिलायझरचंच आहे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचा प्रोडक्ट आहे. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा तुम्ही प्रोडक्ट वापरतात ना, एकमेकाला सहाय्यक वहन करणारे, पचन करणारे प्रोडक्ट वापरल्याशिवाय तुम्हाला त्या प्रोडक्टचा रिझल्ट येत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बंधूंनो, आता अति पाऊस होत असल्यामुळं आपल्याला थायोग्रीन नावाचा प्रोडक्ट वारंवार द्यायची गरज पडते. शेतकरी बंधूंनो, हळद पिकासाठी प्रति एका महिन्याला सहा किलो सल्फर लागत असते, पण हा जमिनीमध्ये जास्त वेळ टिकत नसल्यामुळे आपण याच्या स्प्लिटमध्ये तीन किलो तीन किलो असा डोस देत असतो. जेव्हा जेव्हा अति थंडी, अति उष्णता किंवा अति पाऊस होतो त्यावेळेस आपल्याला याचा वापर करणं खूप गरजेचं असते. तर याचं जे प्रमाण आहे शेतकरी बंधूंनो, एकरी तीन किलो घ्यायचं आहे, कारण फॉस्फरसच्या वनामध्ये झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालवण्यासाठी याचं खूप महत्त्वाचं कार्य आहे. आपल्याला जर फॉस्फरस जर जमिनीतून व्यवस्थित जर उचलत नसेल किंवा जमिनीमधली जे थंडावा झाला याच्यामध्ये थोडीशी उष्णता जर तयार नाही जर झाली तर पिकांना शेतकरी बंधूंनो आपल्या पुळा मुळा पिकाची जी मुळी आहे ही ॲक्टिवेट होणार नाही आणि आपला हवा तसं रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, आपण जे प्रोडक्ट सांगतोय त्याच्यामध्ये नंबर एकला अमोनियम पॉलिफॉस्फेट एकरी अडीच ते पाच लिटर आपल्या परिस्थितीनुसार याचा वापर करा. दुसरी गोष्ट, टेटस नावाचं जे प्रोडक्ट आहे ते हे दोन किलो वापरायचं आहे आणि थायोग्रीन जे नावाचं प्रोडक्ट आहे याचं प्रमाण एकरी तीन किलो घ्यायचं आहे. आणखी एक विषय सांगायचा शेतकरी बंधूंनो की बरेच शेतकऱ्याचा फोन येत आहे की आम्ही आता खत टाकू शकत नाही, आमच्या जमिनीमध्ये पाणीच आहे किंवा आमच्याकडे तेवढं बजेट नाही किंवा आम्ही येथून आता तेरा चाळीस तेरा किंवा वॉटर सोल्युबलवर हळद डेव्हलप करू. शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, आपण जो तिसरा डोस सांगितलेला आहे एकशे वीस दिवसाचा, हा खत देणं तुम्हाला अतिशय बंधनकारक आहे आणि महत्त्वाचं आहे. वॉटर सोल्युबलवर तुम्ही हळद आणण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्यात खर्च जास्त होतो, उत्पादन कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे आता जर तुम्हाला ठसठशीत नंबर एक कुरकुमिंग भरून दर्जेदार अशी हळद म्हणजे जवळपास आपली हळद नऊ महिने पूर्ण करेल अशा परिस्थितीमध्ये जर ठेवायची असेल तर हा तिसरा डोस देणं गरजेचं आहे. जे आपण ग्रॅन्युल खतं घात सांगितले ते खतं तितके देणं गरजेचं आहे. तुम्ही त्याच्यामधली कुठल्या प्रकारची बचत किंवा काटकूट करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जर ते खतं नाही दिलं तर त्याच्या उत्पन्नावर भविष्यामध्ये परिणाम होणार, कारण तुम्हाला फक्त सध्या जरी हळद चांगली दिसत असले, जेव्हा पिकाचं कंद भरला जातो किंवा पिकाला जेव्हा कुरकुमीन झाडामध्ये उतरल्या जाते किंवा शेंगाचा जेव्हा गच्चा खाली भरतो त्यावेळेस आपल्या वॉटर सोल्युबल खतावर भागणार नाही, आपल्याला वॉटर सोल्युबल येथून द्यायला सुरुवात करावं लागणार. पण तुम्ही हा जो तिसरा डोस सांगितला याच्यामधली कुठलीही कटौती करू नका. आपण जसं जसं नियोजन सांगाल आपत्कालीन व्यवस्थापन, हा जे नियोजन सांगितलं आपत्कालीन आहे, खताचं जसं तुम्हाला शक्य होईल, ज्या दिवशी तुमच्या जमिनीमध्ये ओलावा कमी होईल किंवा तुम्हाला ज्या दिवशी टाकणं शक्य होईल, प्रत्येकाने तिसरा डोस टाकणं बंधनकारक आहे आणि टाकून घ्या. आणि आपल्या पद्धतीनं जसं पण असेल नियोजन, जसं फवारण्याची आवश्यकता असेल ते असेल ते करून घ्या. आणि आता जे आपण व्हिडिओमध्ये सांगितले तिन्ही घटक अवश्य द्या आणि प्रत्येक जणाने प्लॉट तुमचा चांगला असला तरी द्या, नसला तरी द्या, कारण आता जर तुम्ही हळद पिकाकडे दुर्लक्ष जर केलं तर भविष्यामध्ये एकदा तुमची हळद खाली बसल्याच्या नंतर तुम्हाला नंतर त्याच्यामध्ये सुधारणा होणार नाही. धन्यवाद.